My God, Mansi,
बापरे, पण आवाजावर मला एकदम मस्त, एकदम मस्त.
कैसे मानसी? Surprise to see you और कितना अलग लग रहे हो आप.
नमस्कार मंडळी, आज मी आलेली आहे माझ्या घरच्या पूजेला. माझ्या मम्मीच्या घरी म्हणजे माहेरी आज पूजा आहे. दिवाळी निमित्त ही पूजा ठेवलेली होती. तर ह्या बघा, ह्या सगळ्या माझ्या जुनी लोक आहेत, ही सगळी माझी, ही सगळीच्या सगळी म्हणजे ही फुल जोगेश्वरी टीम आहे आमची. तुम्ही सगळेजण बोलता ना की तू पहिला कुठे राहायची, तर मी जोगेश्वरी गुंफा टेकडीला राहायची. तुम्ही सगळेजण विचारत असं सर्वोदय नगरला राहते का इथे राहते, तर आमची ही गुंफा टेकडीची सगळी मेंबर्स आहेत आम्ही. तर आज मला खरंच खूप छान वाटतं की आता हे सगळेजण मला भेटलेले आहेत इकडे.
काय चॅनल चॅनल बद्दल अनुभव काय आहे तुमचा?
चॅनल कसं ते सांगा.
जोडी पण छान आहे.
मी एकदा असं अचानक बघितलं तर मला वाटलं ही कोणतरी ओळखीची आहे म्हणून. मग मी स्टार्ट केलं.
अगं वहिनी, तू विसरली का मला?
I think हा नाही, मी मला गौरवने दाखवलं, माझ्या मुलांनी.
त्यांना त्यांना बोलू द्या, काय काय झालं होतं?
I think माझ्या मुलांनी मला अचानक दाखवलं, मम्मी हिला ओळखतेस का, आपल्या तिकडे चाळीमध्ये राहायची. तेव्हा मग मी आठवलं अक्षरशः की अरे हा, ही तर पवळे आहे त्यांची.
हा, आता वाघमारे येते,
आता वाघमारे.
अच्छा.
आता Marathi jodi येते.
तर आज घरी आहे सत्यनारायणाची पूजा. आता मलाच ऍक्च्युली यायला उशीर झाला होता बाकीच्या सगळ्या गोष्टी करून. मग आता सकाळची पूजा होती, त्याच्यामुळे पूजा वगैरे तर झालेली आहे. मीच संध्याकाळी इकडे आलेली आहे.
तू पाया पडले तर सगळे पडले, कोणी पडलं ना.
चला थांबा, चल येते, बाय.
कोणी पडलं.
हा हा, चालेल चालेल, बाय बाय.
चल.
हा चालेल, हा हा, बाय
चलो, अच्छा लगा आपसे मिलके.
बाय बाय.
बाय. ही बघा, ही माझी बहीण. इकडे हिरेन, हिर इकडे. अरे हिरेन इकडे. हा माझा भाऊ पण आहे जो व्हिडिओ मध्ये येत नाही आता. हा नाही, ब्लॉग चालू आहे आता सध्या माझा. आणि अजून एक खास सांगायची गोष्ट म्हणजे ज्या शाळेतनं शिकून मी मोठी झालेली आहे त्या शाळेत आता ही जॉबला आहे.
बघून ठेवा मला, येऊ नका माझ्याकडे.
त्याच्यामुळे शा- त्यामुळे आता शाळेतल्या भरपूर आठवणी हिच्याकडनं मला समजतायत. मग खूप छान वाटतंय. खूप दिवसानंतर आम्ही पण दोघी जणी भेटलेलो आहे.
तिलाही सांगते तिची शाळा कशी आहे, बदलली,
हा, शाळेत आता किती चेंजेस झालेले आहेत ते.
सोडून गेली आणि शाळा बोलते आता मी माझ्यामध्ये बदल.
काय वाटतं, बहीण एवढी मोठी युट्यूबर झाली, काय वाटतं?
मोठी नाही का बाई, मोठी नाही झालेली आहे.
आनंद वाटतो. युट्यूबर झाले तू, आता मला पण सपोर्ट कर युट्यूब चॅनल साठी.
आनंद गगनात मावेना झाला. हे आहेत माझे पप्पा प्रकाश पोवळे. सगळेजण नाव विचारत असतात काय काय, तर प्रकाश पोवळे हे बघा. आणि मम्मी अश्विनी पवळे ही माझी मम्मी आहे. आता मला सांगा मी कोणासारखी दिसते, मम्मी सारखी का पप्पांसाठी? या मयुरेश पवळे इकडे या. हे बघा आता जेवणाची तयारी, म्हणजे ऑलरेडी कॅटरसलाच ऑर्डर दिलेली होती. तर इथे छोले, चमचा कुठे आहे का? पूजेचं जेवण असल्यामुळे छोले, इथे आपली डाळ आहे, अं, इथे काय आहे? शिरा, हा प्रसाद आहे, प्रसाद प्रसाद ठेवलेला आहे, पापड वगैरे, पुरी आणि भात तिकडे आहे. सगळ्यांची घाई गडबड चाललेली आहे. आम्ही सगळे शूट डायरेक्ट घेतोय, कोणाला कल्पना न देता. हा माझा मामा, छोटा मामा, मोठा मामा आता गेलेला आहे, नका आम्हाला लेट झाला यायला. हा भाऊ मयुरेश पवळे.
नमस्कार मंडळी, काय देऊ?
हा हा
कशाला
हा.
देतो मी? हा देतो ये.
बोलायचंय का? हे माझे भाऊजी जसे दिसते त्याचप्रमाणे सोज्वळ आणि अतिशय चांगले, अतिशय चांगले.
असं काही नाहीये.
असंच आहे, असंच आहे.
असं काही नाहीये, तुम्ही बाटली घेऊन या, ते तुम्हाला सांगतील काय ते.
चॅनलला लाईक
नाही नाही अजिबात नाही.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सगळं रेकॉर्ड होतं ना? हा?
नक्की नक्की, thank you.
आणि दिसतात तसे नाहीये, उगीच तिच्या
हा आहेत, आहेत, सगळेच आहेत.
हा हा
बोलण्यावरती जाऊ नका.
नाही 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 नाही
आपले आपण काय जसे सगळे एका माळेचे मणी आहोत, वेगळं काही नाही.
म्हणेल बरोबर.
तुम्हाला पण बोलायची संधी आहे, तुम्ही पण बोलू शकता.
नाही नाही खरंच आहे.
नाही नाही, सध्या बोलू शकत नाही, घरी
आता नाही बोलू शकत?
घरी जायचंय.
जायचंय.
अच्छा, मग ठीक आहे.
भाऊजी आजचं जेवण इकडे हो, आज तर जेवायला मिळेल.
मग उद्या आहे ना, उद्याचं काय?
इथेच थांबा तुम्ही. मामा तुला मामी बद्दल, मामी नाही तिथपर्यंत काय सांगून घ्यायचं तर सांगून घे.
नाही, काय नको, जे आहे ते सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा
मामी आलेली नाहीये, तू बोलून टाक.
हा
आणि सगळ्यांसाठी चांगलंच बोलावं.
भरपूर मेसेज, खूप मेसेज
मेसेज
आणि तुमचे व्हिडिओ चांगलेच असतात ना, सगळे व्हिडिओ चांगले असतात.
असतात कंटिन्यू, जवळजवळ कितीतरी असतात. सगळं एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी ह्यांच्याकडे असतात.
हो,
माझ्याकडे फक्त उभं राहायचं आणि काम करायचं कॅमेरा समोर.
बरोबर.
तू ऍक्ट्रेस, तू
चॅनेल हिचा आहे, पैसे हिला येतात. हा
हा, नाही, दोघांपैकी एकाला आलं तरी चालतील ना,
ऍक्ट्रेस आहेस आणि हे
नाही पैसे.
हा
कारण
पडद्यामागचे कलाकार.
हा हा पडद्या मागचं ते पडद्याच्या पुढचं पण आहे, सगळ्या सगळ्या व्हिडिओ मध्ये असतात.
पडद्याच्या पुढे पडद्याच्या पुढे पण असतात, पण सगळं मागचा कारभार हे सांभाळ.
पार्टनरच आहे ना.
पार्टनरच आहे मग तर.
पार्टनर असल्यावरती मग काय झालं की दोघांना अर्ध अर्ध मिळणारच आहे. आणि सांगतात वेगळं आणि करतात वेगळं.
हा हा फक्त दारू पिऊन ऍक्टिंग जास्त चांगली करतो.
आपण यांना ओळखतात.
दारू पिऊन, हा
<laughs>
शुद्धीमध्ये याची ऍक्टिंग बरोबर असते.
ते तर त्या त्या ऍक्टिंगला ऑस्कर अवॉर्ड दिला पाहिजे. दारू पिऊन,
ऑस्कर अवॉर्ड आहे.
हा?
दारू प्यालेल्याची ऍक्टिंग एवढी भारी करतात ना, खूप मस्त करतात.
हा,
आणि ते पण ड्रिंक म्हणजे काही नाही, काहीच घेत
ते
ड्रिंक नाही करत.
ड्रिंक करत नाही,
पाणी पिऊन सुद्धा.
फक्त ऍक्टिंगच करतात.
पाणी पिऊन सुद्धा. बरोबर, पाणी पिऊन सुद्धा.
पाणी.
पाण्यामध्ये काय मिक्स असतं काय माहिती?
अरे इथे ब्लॉग चालू आहे, माझी तारीफ का करताय तुम्ही?
हा,
याने सुरुवात केली.
अरे पण ते पाणी पाणीच असतं की काय असतं काय माहित.
पाण्यामध्ये काय पाणीच असतं की काय मिक्स असतं?
पाणी पाणी नाही, नाईन्टी सिक्स्टी नाही.
की थोडं नाईन्टी सिक्स्टी टाकून मग ऍक्टिंग येते.
चला मग आता आतमध्ये दाखवते तुम्हाला.
हे ह्याच्या पाठी आहे ना बॅकग्राऊंड म्युझिक आहे.
मामी ही बघा, इकडे इकडे मामी, ही माझी मोठी मामी.
हा.
आता मामा गेलेला आहे कामाला. ही मामी अतिशय सुंदर जेवण बनवते, अतिशय सुंदर, म्हणजे हिच्या हाताला एवढी चव आहे ना, एकदम भारी. सगळं आयटम सगळं मस्त बनवते ती एकदम. हे ह्या आमच्या दोन पिल्लुडी, सावी आणि प्रीती.
सावी वर बघ.
सावी हाय कर आणि बोल आत्तूच्या चॅनलला सबस्क्राईब करा करून.
से हाय सावी.
ही माझी भावजय, भावजय पण खुश झाली व्हिडिओ आला, कमेंट आल्या होता.
फायनली.
तेच
ए बघ, हाय कर बाबू.
त्या दोघींचं जेवण चालू आहे.
बिजी बिजी आहे.
इकडे बसलेल्या आहेत माझ्या दोन्ही मावशी. ही सगळ्यात मोठी मावशी आहे आणि धाकटी ना तू सगळ्यात, हा तू अलका मावशी सगळ्यात धाकटी, बरोबर बरोबर, तीन नंबर वरती.
अलका. धाकटी आहे, मी तीन नंबर आहे. हा.
इथे माझा भाऊ खूप दिवसानंतर मला भेटलेला आहे. त्याची पण तब्येत ठीक नव्हती म्हणून तो नव्हता. अर्णव शांतपणे, अर्णवचा ऍक्च्युली फेवरेट मामा, त्याचं नाव आहे यज्ञेश, पण अर्णव त्याला मोगा मामाच बोलतो. तर तुम्ही सगळे माझा चॅनल बघता ना, मग त्याच्याबद्दल काहीतरी रिव्ह्यू द्या.
हो, येस, खूप सुंदर आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट द्या, लाईक करा.
छान आहे, बघत राहा.
तर नक्की
हा, आणि रिप्लाय पण द्या. काय म्हणतात त्याला?
कमेंट करा, कमेंट
कमेंट.
कमेंट करायचं, कमेंट करा,
करत जा, कमेंट करत जा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा पटापट चॅनलला सगळ्यांनी.
सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब करा
तू बोल का.
आणि असेच अं, बघत राहा आमचे व्हिडिओ.
हा बरोबर, आमचे व्हिडिओ असेच बघत राहा तुम्ही नेहमी. तर आता चला जेवायला वाढते मी.
थांबा एक मिनिट.
हा, नाही नाही, थांबते, थांबते.
हा हा प्रसाद देते.
तो इनॉर्बिटच्या समोर जवळ आहे. इनॉर्बिट माहिती आहे ना?
हाय, या जेवायला.
चला भाऊजी तर बसले.
बाल्कनीमध्ये.
अरे हिऱ्याला दिला नाही गुलाबजामुन.
हा तिकडे ती अजून हा गुलाबजामुन यायचंय.
तोच एकटा राहिला, त्याला खायचं नाही.
ये दोन.
माझ्याकडे गुलाबजामुन वाटायचं काम दिलं होतं, पण ते संपायला लागले, म्हणून मला आता कोशिंबीर दिली आहे. किती वाटून घे,
मग तू पाणी पण दे आता सगळ्यांना.
कारण गुलाब गुलाबजामुन मीच खाऊन संपायला लागली ना, म्हणून आता कोशिंबीरचं काम दिलंय माझ्याकडे. ए इथे भाऊजींना पण वाढायचंय का गुलाबजामुन?
हा,
तिथं जरा स्वतःच्या नवऱ्याकडे लक्ष दे.
रोजच असतं लक्ष.
व्हिडिओ बघून लाजायचं नाही, जे पाहिजे ते मागायचा. संपत आलं की सुरुवात करायची.
जेवण उत्तम झालेलं आहे.
अतिउत्तम. हिरेन, जेवण कसं आहे?
चांगलं आहे.
काय देऊ तुला भाऊजी? तुम्हाला काय देऊ हो भाऊजी?
गुलाबजामुन गोड आहे.
गोड आहे.
पुरी.
पुरी देऊ?
भाऊजींना पुरी पाहिजे. ओरडून ओरडून विचारते, भाऊजी काय देऊ आता?
ताटात बघते तरी विचारतात काय संपलंय ते.
अरे, मी तिला सांगितलं पुऱ्या कमी आहे, भात भरपूर आहे.
ही तिथे बस, तिथे बस.
हे बघ, ही आमची धृती आहे जी दादाला जेवायला वाढते. धृती.
मस्त.
हे घे. अं, माझी आत्या आज घरी आलेली पूजेसाठी, पण तिची आणि माझी भेटगाठ नाही झालेली. दादा पण आला होता खास अमेरिकेवरनं, पण त्याची पण माझी आता भेट नाही झालेली. आता थोड्या दिवसात भेटूच आम्ही. तर त्यांनी बघा माझ्यासाठी काय काय दिवाळी गिफ्ट आणलेलं आहे. इकडे हे हा बघा, सगळ्यात पहिला तर गणपती बाप्पा, किती सुंदर गणपती बाप्पा बघा. इकडे करंडे आहेत. हा पण एक छोटासा दिवा आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट्स आहेत वाटतं, मी बघते. आणि हे खास आर्यासाठी पाठवलं माझ्या वहिनीने. Thank you so much वहिनी, वहिनीने पाठवलेले आहे हे.
तिचे ब्लॉग मध्ये तिचे पोट भरते.
आता इथे हे नॅचरल आईस्क्रीम आहे, पण आपण माहिती आहेत ना, डब्बा वेगळा असतो, आतला आयटम वेगळा असतो, असे आपण इंडियन असतो. तर बघा मस्त मस्त दादाने चॉकलेट आणलेले आहेत ह्याच्यामध्ये मुलांसाठी. तर ते पण आता मी सगळं घेऊन चाललेली आहे.
माझ्या मुलींचे चॉकलेट्स घेऊन जाते.
दोन डबे आणले त्याने, त्याने दोन डबे आणले, तुझ्यासाठी वेगळा, माझ्यासाठी वेगळा आणलाय.
माझ्या मुलींचे चॉकलेट्स घेऊन जाते.
मैंने पहचान।
मानसी.
My God, Mansi,
बापरे, हे पण आवाजावर ओळखलं.
कैसे मानसी?
एकदम मस्त, एकदम मस्त.
Surprise to see you. और कितना अलग लग रहा है। मैंने देखा है मेरे ख्याल से, पर I couldn't recognize you.
बहुत जन आ- ये ये जब हमारे जोगेश्वरी वाले हैं ना, वैसे तो वैसे देखते हैं,
हाँ हाँ,
देख लेता सब.
जरूर से देखो।
घर पे सबको बता देना और पूछा करके भी बोलना सब.
डेफिनेटली। चलो, बाय बाय।
हाँ, बाय. सारखी दिसते का?
तू आहे सांग, तू आहे.
ती बघ, ती बघ तिकडे आजी, ती बघ, ती बघ तिकडे आजी.
ए, बाजूला सारखा.
आजी दाखवा माझी आजी, आजोबा तिकडे ते बघ. ते तुझे आजो आहेत ना, तशी माझी आजी आणि माझे आजो आहेत ते.
हे बघ, तिथे वरती ठेवलंय काय
तुझे आजी आजो कसे आहेत तसे माझे आहेत ते. छान छान आहेत ना?
हे पुऱ्या आहेत बघ.
हा, ती तुझी पणजी आहे आणि पणजोबा. छान छान आहेत ना? स्वामी बोलवते.
ए, पप्पांना बोलव ना.
हा.
हा हा, लोणचं माझ्या प्लेटमध्ये आलेलं आहे.
थांब, तुझ्या ताटात एक कमी आहे.
तर मंडळी, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललो परतीच्या वाटेला. आतू चालली आहे घरी. तर आता सगळ्यांना, दादाला पण नाही नेणार कोणालाच नाही, आम्ही इथेच राहतो मग. तर मंडळी, नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आमच्या माझ्या छोट्या छोट्या भाच्या कशा वाटल्या ते नक्की मला कमेंट करून सांगा. बाय बाय, बाय बाय करा, बाय बाय. अरे बापरे.